पिस्तूल किंवा म्हणजे अवैध पिस्तूल हे रेणापूर शहरामध्ये कसं पोहोचलं, कोणतं रॅकेट इथं सक्रिय आहे का, विशेष म्हणजे शस्त्र आणण्याचा काय उद्देश होता, कुणाला मारण्याचा उद्देश होता का, काय दहशत निर्माण करण्याचा उद्देश होता का, किंवा म्हणजे त्याच्या मागे काय म्हणजे उद्देश काय होता, हा सुद्धा म्हणजे तपासाचा भाग आहे. आणि आरोपीला इथं दोन दिवसाचा पीसीआर मिळालेला आहे आणि आरोपी पोलीस स्टेशनमध्ये आहे. त्याबाबतची चौकशी Jadhav sir P S I Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. आणि मग म्हणजे हे प्रश्न निर्माण होत आहेत की पिस्तूल आणण्यामागचा उद्देश काय आहे, कुणाला मारायचं होतं का, किंवा कुणा म्हणजे त्याच्या मागे दहशत निर्माण करायची होती का. विशेषतः म्हणजे शस्त्र घेणारा, शस्त्र पुरवणारा आणि त्यामध्ये जी साखळी आहे ती साखळी म्हणजे रेणापूर शहर असेल किंवा लातूर जिल्ह्यामध्ये हे पसरलेलं रॅकेट आहे का. क्रांतिकारी जय Bhim fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण रेणापूर पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत आणि रेणापूर पोलीस स्टेशनमध्ये आर्म्स ऍक्ट नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. आर्म्स ऍक्टचा जो तीन एक बी एन एस तीन एक पंचवीस नुसार हा गुन्हा दा शस्त्र अधिनियमानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपीचे नाव कृष्णा बालाजी कदम असे आहे आणि वय वर्ष तेवीस, राहणार लक्ष्मी लक्ष्मीनगर रेणापूर. ते त्यांच्याकडे त्या आरोपीकडे पिस्तूल सापडलेला मॅगझिन्स आणि मग या या पद्धतीचा गुन्हा नोंद झालेला आहे. परंतु रेणापूर शहरामध्ये किंवा लातूर जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न कशा पद्धतीने निर्माण झालेला आहे आणि गावठी पिस्तूल असेल किंवा अवैध पिस्तूल असेल किंवा शस्त्र कशा पद्धतीने तरुणाकडे मिळत आहे, त्यामुळे गुन्हा गुन्हेगारीचा कल किंवा गुन्हेगारीचा म्हणजे क्षेत्र किंवा प्रभाव या लातूर शहरामध्ये किंवा लातूर जिल्ह्यामध्ये रेणापूर शहरामध्ये निर्माण होत आहे का, असाही प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण शस्त्र बाळगणे, शस्त्र परवाना घेणे ह्या कायदेशीर बाबी आहेत. शस्त्र परवाना घेऊनच आपल्याला स्वतःजवळ बाळगता येते आणि त्या ते बाळगल्यानंतर नियमानुसार त्याच्या त्याची म्हणजे निगराणी करावी लागते किंवा नियमानुसारच वापरावं लागते, त्यासाठी वेगवेगळे नियम आहेत. परंतु गावठी पिस्तूल किंवा म्हणजे अवैध पिस्तूल हे रेणापूर शहरामध्ये कसं पोहोचलं, कोणतं रॅकेट इथं सक्रिय आहे का, विशेष म्हणजे शस्त्र आणण्याचा काय उद्देश होता, कुणाला मारण्याचा उद्देश होता का, काय दहशत निर्माण करण्याचा उद्देश होता का, किंवा म्हणजे त्याच्या मागे काय म्हणजे उद्देश काय होता, हा सुद्धा म्हणजे तपासाचा भाग आहे. आणि आरोपीला इथं दोन दिवसाचा पीसीआर मिळालेला आहे आणि आरोपी पोलीस स्टेशनमध्ये आहे. त्याबाबतची चौकशी Jadhav sir P S I Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. आणि मग म्हणजे हे प्रश्न निर्माण होत आहेत की पिस्तूल आणण्यामागचा उद्देश काय आहे, कुणाला मारायचं होतं का, किंवा कुणा म्हणजे त्याच्या मागे दहशत निर्माण करायची होती का. विशेषतः म्हणजे शस्त्र घेणारा, शस्त्र पुरवणारा आणि त्यामध्ये जी साखळी आहे ती साखळी म्हणजे रेणापूर शहर असेल किंवा लातूर जिल्ह्यामध्ये हे पसरलेलं रॅकेट आहे का, आणि या माध्यमातून एक समाजविरोधी कृत्य करण्याचे म्हणजे प्रवृत्ती निर्माण होत आहे का, हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एकोणीसशे त्र्याण्णव ला नाईन्टी थ्रीच्या बॉम्बस्फोटमध्ये मुंबई बॉम्बस्फोटमध्ये संजय दत्तला टा, टाडाखाली म्हणजे अटक करण्यात आलेली होती, परंतु शस्त्र अधिनियमानुसार म्हणजे त्याच्या टाडामध्ये त्यांना म्हणजे निर्दोष म्हणजे मुक्तता झाली होती, परंतु आर्म्स ऍक्ट खाली संजय दत्तला सहा वर्षाची सजा झाली होती. म्हणजे शस्त्र बाळगणे ही फॅशन नसून, शस्त्र बाळगणे ही हौस नसून ही कायदेशीर बाब आहे बाब आहे. परवाना असलेला शस्त्र देखील बाळगल्यानंतर ते जर कुणावर जर चालवलं तर कुणाचं म्हणजे कुणी ठार झालं तर त्याच्यावर तीनशे म्हणजे तीनशे दोन अगोदरचे आणि आता बी एन एस एकशे तीन नुसार गुन्हा नोंदवून त्याच्यानंतर त्याला सिद्ध करावं लागतं की मी सेल्फ डिफेन्ससाठी किंवा स्वसंरक्षणासाठी शस्त्र बाळगलं म्हणजे चालवलं होतं. म्हणजे अशा पद्धतीने नियम असताना मग सगळं असताना हे अवैध शस्त्र म्हणजे का बाळगलं, कशासाठी बाळगलं, कशासाठी त्याचा उद्देश होता, काय होता, हा देखील तपासाचा भाग आहे आणि तो तपासामध्ये नक्कीच निष्पन्न होईल. परंतु तरुणाईमध्ये अंमली पदार्थाचं सेवन, कारण लातूर शहरामध्ये अंमली पदार्थाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात रॅकेट निर्माण होत आहे. इथं रेणापूर तालुक्यामध्ये गांजाची सुद्धा मोठ्या प्रमाणात जप्ती करण्यात आली. म्हणजे अंमली पदार्थाचा असेल किंवा अवैध शस्त्राचा असेल किंवा मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारीचं क्षेत्र या लातूर जिल्ह्यामध्ये रेणापूर शहरामध्ये निर्माण होत आहे का आणि गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत आहे का, हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. म्हणून कायद्याचं म्हणजे कायदा सर्वांना म्हणजे माहिती असलं पाहिजे. असं म्हणू शकत नाही की शस्त्र पकडलं किंवा शस्त्र बाळगलं आणि मला कायद्याचं नॉलेज नाही असं कुणी म्हणू शकत नाही. कायद्याचं नॉलेज सर्वांना असलं पाहिजे. भारतीय संविधान असेल किंवा नियमानुसार सर्वांनी आपली काळजी घेतली पाहिजे आणि कायद्याचं पालन केलं पाहिजे. थांबतो या ठिकाणी. तुम्हाला यावर काय वाटतं हे नक्कीच आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.